कोपरगाव शहराची तहान भागवण्यासाठी महिलाचा दगड ठरणाऱ्या नगर परिषदेच्या पाच नंबर साठवण तलावाचे जलपूजन रविवारी आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते संत आणि कोपरगाव शहरातील नागरिकांच्या उपस्थितीत संपन्न झाले या प्रसंगी उपस्थितांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळाले रविवारी दुपारी आमदार आशुतोष काळे यांनी शहरातील सर्व धार्मिक स्थळांमध्ये जाऊन प्रार्थना केली त्यानंतर गोदावरी नदीच्या लहान पुलापासून मोटारसायकल रॅली काढण्यात आली याप्रसंगी कार्यकर्त्यांनी आमदार आशुतोष काळेंची ओपन जीपमधून मिरवणूक काढली तसेच क्रेनच्या साह्याने भव्य दिव्य पुष्पहार घालून सत्कार केला त्याचबरोबर जागोजागी जेसीबीच्या लोडरमधून आमदार काळेंवर पुष्पवृष्टी करण्यात आली मिरवणूक मार्गावर येणाऱ्या सर्व महापुरुषांच्या पुतळ्याला आमदार आशुतोष काळे यांनी पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले या प्रसंगी कोपरगाव शहरातील नागरिकांनी व्यापाऱ्यांनी व दुकानदारांनी शहराचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केल्याने आमदार आशुतोष काळे यांचे अभिनंदन केले पाच नंबर साठवण तलावाचे जलपूजन झाल्यानंतर आमदार काळे यांनी मंचावर संत पूजन केले त्यानंतर चैताली काळे आणि आमदार आशुतोष काळे यांनी पाच नंबर साठवण कशा पद्धतीने काम केले याची सुरुवातीपासून माहिती दिली त्यानंतर महिलांनी डोक्यावर हंडा घेऊन मंचावर गेल्यानंतर आमदार काळे यांनी तो हंडा उतरवला ज्या पद्धतीने महिलांना डोक्यावर हंडा घेऊन पाणी भरावे लागत होते तो हंडा आता आमदार आशुतोष काळे यांच्या प्रयत्नाने उतरला आहे यावेळी महिला भगिनींच्या वतीने तसेच शहरातील नागरिकांच्या वतीने आमदार आशुतोष काळे यांचा सत्कार करण्यात आला आपल्या भाषणात आमदार आशुतोष काळे यांनी विरोधकांचा चांगलाच समाचार घेतला आपलं राजकारण संपेल म्हणून ते अनेक विकास कामांना आडवे आले आणि विकास कामांना नेहमी आडवे येण्याची कामं केले आहेत त्यामुळे अशा लोकांना येणाऱ्या निवडणुकीत गाडून टाका अशा शब्दात आमदार काळेंनी विरोधकांचे नाव न घेता चांगलाच समाचार घेतला एक वर्षापूर्वी आपण ज्यावेळेस या कॉम्प्रिटी करण्याच्या कामाचा शुभारंभ केला त्यावेळेस सविस्तर सर्व गोष्टी सांगितलेल्या आपण तलावाचं काम पूर्ण केलेलं काय काय अडचणी आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत आल्या आणि या अडचणींवर मात करून आपण इथपर्यंत पोहोचलो याच्यामधल्या काही ठराविक गोष्टी या ठिकाणी सांगण्याचं सांगितले उभा सुरुवातीला माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब ज्यावेळेस आमदार होते त्यांनी चार नंबर तलावासाठी निधी आणला होता तो काही राजकारण झालं आणि तो निधी खर्च झाला नाही आणि म्हणून चार नंबर तलावाचं विस्तरीकरण होऊ शकलं नाही कालांतराने त्या ठिकाणी चार नंबर तलावाचं काम करणंही शक्य झालं नाही कारण मुख्य स्टोरेज आपला चार नंबर झालेला आणि म्हणून पाच नंबर तलाव पहिले पूर्ण करावा आणि नंतर बाकीचे एक ते चार तलावांना हात लावावा अशी परिस्थिती त्या ठिकाणी आणि म्हणून पाच नंबर तलावाचं काम यावेळेस समृद्धी महामार्गाचं काम चालू होत आणि त्या समृद्धी महामार्गाला मोठ्या प्रमाणामध्ये मटेरियल लागत होत आणि ते मटेरियल या ठिकाणी तिथे ठेवलेलं होत जवळपास वरती वीस वीस फूट ते मटेरियल होत दोन हजार एकोणीसच्या अगोदर ते ठरलेलं होतं परंतु काय वाद करत झाला साहेब यांना जास्त माहिती मी काय सांग परंतु ते काम झालं नाही जशी ची निवडणूक झाली आपण सर्वांनी मला आशीर्वाद दिला मला निवडून आलं दोनच महिन्यामध्ये आपण ते काम समृद्धी महामार्गाच्या कॉन्ट्रॅक्टरकडनं चालू करून घेतलं आणि त्या ठिकाणी आपल्या नगरपालिकेचे सात ते आठ कोटी रुपये त्या ठिकाणी वाचले त्याच्यानंतर आपल्या पानाचं आरक्षण असेल हे देखील आपण शासनाकडे मिळवलं ते मिळत असताना नगरपालिकेचा पालीपट्टी असेल ती त्या ठिकाणी प्रलंबित होती म्हणून आरक्षण दे मिळायला देखील असते हप्ते पाडून घेतल्यानंतर आरक्षण मिळालं तांत्रिक मान्यता मिळाली प्रशासकीय मान्यता मिळाली तांत्रिक मान्यता मिळत असताना तुम्हाला अक्षरशः सांगतो रात्रीच्या अकरा वाजता त्या ठिकाणी तांत्रिक मान्यता मिळवण्यासाठी मी काय मोकळा या ठिकाणी सांगू शकत नाही फक्त सांगायची वेळ त्या ठिकाणी आहे तांत्रिक मिळ मान्यता मिळाल्यानंतर प्रशासकीय मान्यतेला पण त्या ठिकाणी भरपूर प्रयत्न करावे लागले आणि प्रशासकीय मान्यता हे सगळं झालं आपल्या तलावाचं काम चालू झालं तलावाचं काम चालू झाल्यानंतर काही लोकांनी लगेच न्यायालयामध्ये त्या ठिकाणी केस दाखल केले केसमध्ये काय मागणी केली का पाण्याचं आरक्षण त्या ठिकाणी बेकायदेशीर शेतीचं पाणी कमी होऊन पिण्यासाठी त्या ठिकाणी दिलं जाणार परंतु या सगळ्या खोट्या बातम्या किंवा अफवा त्या ठिकाणी केस बरं एकदा नाही दोनदा नाही तब्बल आठ वेळेस त्या ठिकाणी न्यायालयामध्ये वेगळ्या वेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी केस दाखल करतात आणि आजही त्या ठिकाणी न्यायालयामध्ये तारीख चालू पण तारखा किती झाल्या आतापर्यंत बावीस तारखा झाल्या आणि अजूनही त्या केस ची सुनावणी चालू आहे सर्व अडचणी आल्या परंतु आपल्या सर्वांचा आशीर्वाद माझे प्रयत्न त्या ठिकाणी होते आपल्याही नगरपालिकेला त्या ठिकाणी हिस्सा भरायची गरज होती शासनाने जो काही निधी दिलेला होता त्याच्यापैकी पंच्याऐंशी टक्के हे अनुदान भरून दिलं जाणार होतं पंधरा टक्के नगरपालिकेचा हिस्सा त्या ठिकाणी भरावा लागणार होता नगरपालिकेकडे एवढं उत्पन्न नव्हतं एवढा वीस कोटी निधी जर भरायचा असता तर नगरपालिकेला कमीत कमी पाच ते दहा वर्ष काही ठिकाणी थांबावला मी अडचणी लक्षात घेतली आणि म्हणून तो देखील निधी वीस कोटी निधी शासनाच्या माध्यमातून मात करून आणला आणि तलावाला त्या ठिकाणी गती आली अनेक लोकांनी अनेक अफवा तलाव पूर्ण होणार नाही वीस टक्केच पूर्ण होईल आता पन्नास टक्केच होईल पहिला हप्ता येईल दुसरा हप्ता येणारच नाही तिसरा हप्ता तर लांबच राहिला परंतु आपण सर्व ज्या अडचणी होत्या तुमच्या सर्वांची साथ होती पण या सर्व अडचणी आपण त्याच्यावर मात करून आज आपला तलाव पूर्ण झालेला आहे त्याच्यामध्ये पाणी सुद्धा आपण भरलेलं आहे आणि आज त्याचं जलपूजन आपण सर्वांच्या साक्षीने केलेलं म्हणून मला फार मोठं समाधान वाटतं काही काम माझ्या हातून त्या ठिकाणी होऊ शकलं ते आपण आपल्या आशीर्वादामुळे त्या ठिकाणी शक्य झालं आणि म्हणून मी आपल्या सर्वांचे या कार्यक्रमाने निघत खूप खूप आभार मानतो पाण्याचा जरी प्रश्न या तलावाच्या माध्यमातून सुट्ट आपल्याकडे एवढं स्टोरेज झालेलं आहे आपण दिवसात पाणी देऊ शकतो आपल्या या कार्यक्रमाच्या दिवसा म्हणजे पाच नंबर झाले म्हणून याच्यानंतर एक ते चारचंही काम आपल्याला करायचंय ते काम आता आपण हाती घेऊन ज्यावेळेस ते काम पूर्ण होईल आपल्याला रोजही पाणी येईल पण आता आपल्या या कार्यक्रमानिमित्त आपल्या सर्वांना विनंती बरेच लोक अजूनपर्यंत जुन्या कनेक्शनवर जुन्या लाईनवर कनेक्शन आहे आपण सर्वांनी ते कनेक्शन नव्या शिफ्ट करून घ्यावे तर हे सर्व वितरण आपल्याला व्यवस्थित करता येणार आहे तेवढं आपण सर्वांनी करावं पाच नंबर तलावाचं काम पूर्ण झाले आहे वितरण हे काम चालू आहे टाक्यांचंही काम चालू आहे हे जरी होत असलं तर ता आपल्याला कोपरगाव शहरामध्ये जो काही बदल दिसतो याच्यामध्ये अनेक इमारती असतील शासकीय इमारती त्याच्यामध्ये पोलीस स्टेशन असेल वसाहत असेल पोलिस स्टेशनची न्यायालयाची इमारत असेल बस स्टँड इथलं व्यापारी संकुल असेल बाजारतळ इथलं व्यापारी संकुल असेल नगरपालिकेच्या तिथले दोन व्यापारी संकुल असतील उपजिल्हा रुग्णालय असेल सर्व प्रमुख रस्ते असतील आय टी आय ची इमारत असेल अशा सर्व कामांसाठी आपण निधी उपलब्ध केली आतापर्यंत या सर्व कामांना नगर पाणीपुरवठा असेल या शासकीय इमारती असतील विविध स्मारक असतील विविध सभागृह असतील या सर्वांसाठी साडेतीनशे कोटी निधी उपलब्ध झाले आणि आता आपली भुयारी गटाची योजना आहे तिचं देखील प्रशासकीय मान्यता अंतिम टप्प्यामध्ये आलेली ही देखील तीनशे तेवीस कोटीची आहे म्हणजे जवळपास सातशे कोटीचे काम आपल्या शहरासाठी या पाच वर्षामध्ये मंजूर करू लागलेले आणि या सर्व मूलभूत गोष्टी शहराच्या वैभवामध्ये भर घालणाऱ्या गोष्टी शहराची बाजारपेठ सुधारेल यासाठी या गोष्टी महत्वाच्या आणि म्हणून त्या सर्व गोष्टींवर आपण काम केले परंतु एवढ्यावर आपल्याला नाही आपण पाण्याचा प्रश्न सोडवतोय सोडवलेला आहे वहिर गटाचा प्रश्न असेल अनेक ज्या काही शासकीय सर्व गोष्टी केलेल्या परंतु आपल्याला आपल्या गोपरनाथ शहराला जिल्ह्यामध्ये एक नंबर करायचे राज्यामध्ये एक नंबर करायचे यासाठी आपले प्रयत्न त्यांचा ते जे बाकीचे विकसित शहर ज्या आपण म्हणतो Smart city. स्मार्ट सिटी ही स्मार्ट सिटी आपल्याला कोपरगाव शहराला <प्राग> मिळायची आपल्या दक्षिणेकडे आपण विचार केला तर एमआयडीसी आपल्याला बदल झाले त्याच्यामुळे त्याचाही फायदा आपल्याला कोपरगाव शहराला मिळणार आणि म्हणून माझ्या आपल्या सर्वांना मिळेल जे कोणी लोक या सर्व विकास काम फक्त काय का त्यांचं राजकारण संपेल पाण्याचा प्रश्न संपला तर राजकारण कशावर करायचं हे सर्व प्रश्न संपले तर आजकाल पण कशावर करायचे एवढ्या एका गोष्टीसाठी या सर्व कामाला तयार होईल माझी आपल्या सर्वांना विनंती आपण आता येणाऱ्या निवडणुकीमध्ये या लोकांना काढून टाका बरं आपल्या चांगल्या कामाला त्यांनी कामाने अशा पद्धतीने आपल्या सर्वांनी काम केलं पाहिजे एवढी विनंती करतो त्यांचे जर कामं पाहिले जल तल तलाव कुठे कोणाचा वापरात आहे का स्टँड कशा पद्धतीने वापरलं बांधलं तिथे आपण पाहिलं संगमनेरच्या धरतीवर शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधता आला असतं व्यापारी संकुल जर झाला असतं तर बाजारपेठेला तिथे चालत मिळाले असते क्रीडा संकुल बांधलं याचा काही शहराला उपयोग नाही अशा अनेक चुकीचे कामं त्यांच्या काळामध्ये त्यांनी केलेले म्हणून आपल्या सर्वांना विनंती जे काही कामं मी मंजूर करून आले जे काही कामं मंजूर आहे आणि त्याचे कामं पूर्ण झाले काही कामं त्या ठिकाणी मंजूर होणार आपण काही खोटं सांगत नाही आपण जे काही होणार आहे तोच शब्द आपल्या सर्वांना त्या ठिकाणी देतो आणि म्हणून आपण सर्वांना विनंती आहे यांचा पुढचा कार्यक्रम या ठिकाणी लावला पाहिजे आणि आपला सर्वांचा आशीर्वाद मला या निमित्ताने एकोणीसला मिळालं अपेक्षा करतो का चोवीसला देखील आपण मोठ्या संख्येने मला आशीर्वाद द्याल एवढंच आपल्याकडनं अपेक्षा करतो जाऊ शकतो तुम्ही काळजी करू नका माझी आणि दरवे रात्री ज्यावेळेस मी माझ्या बाळाला घेऊन जायचे तो देखील मी त्याच्याकडून मानवायचे कि तू सांग पप्पांना कि ऐकत तुझं तरी ऐकतील परंतु ते त्याला देखील समजवायचे कि तू घरी जा मी दोन चार दिवसांनी पाच दिवसांनी ज्यावेळेस माझं उपोषण संपेल ज्यावेळेस माझ्या खोपर गावकरांची तहान संपेल त्याच वेळेस मी घरी येईल आज खरोखर ज्या दिवशी दादा आमदार देखील झाले ज्यावेळेस घरी परत आले तर साईबाबांच्या कृपेने दादा आमदार झाले मी असं म्हणे आपण सर्वजण साईबाबांच्या या प्राण्यामध्ये वावरतो जगतो आणि ज्यावेळेस घरी पण ज्यावेळेस आले त्यावेळेस सगळ्यात पहिले अशोक दादाने त्यांना दा एकच सांग सांगितलं की आता तुला तलाव पूर्णच करावं लागेल आणि खरोखर आज पाच वर्ष पूर्ण होणार आहेत आणि आज या पाच वर्षामध्ये कितीही अडथळे आले तरी देखील दादांनी व आपण सर्व सहकाऱ्यांनी एवढंच सांगेन की आपल्या सर्वांची सर साथ आपल्या सर्वांच्या महिलांची साथ त्याचबरोबर एवढ्या सर्व संत संतांचा आशीर्वाद आहे आणि म्हणूनच दादा आपलं काम पुढे घेऊन जाऊ शकतात आणि दादा कुठेही न थांबतात हे जे कार्य आहे हे पुढे घेऊन गेले आणि आज, आज आपल्याला हा तलाव आपल्यासमोर दिसतो